नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण मटकी मूग, मोड आलेले मटकी मुगाचे डोसा बनवणार आहे, हेल्दी एकदम, नाश्त्यासाठी तुम्हाला खूप चांगला. तर आपण आता इथे साहित्य पाहूया. इथे कांदा घेतला आहे बारीक चिरलेला एक, लसूण आणि आलं घेतलं आहे, आलं एक इंच घेतलं आहे, लसूण पाकळ्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, चवीनुसार मीठ आणि ओवा घेतला आहे. आता आपण इथं मटकी आणि मूग घेतलेत मोड आलेले. तर नाश्त्याला काय करायचं, खूप प्रश्न असतो, पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, तेच तेच. मग तुम्ही ह्या पद्धतीने हेल्दी जरी नाश्ता केला तरी चालेल. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये मटकी आणि मूग घालणार आहे. ओवा घालायचा आहे छान असा क्रश करून, आलं लसूण घालायचं आहे, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहे. इथं मी तुम्हाला सांगायला विसरले, इथं आपल्याला तीन मिरच्या घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता मिरच्या. तुम्ही इथं पाहू शकता, इथं मी मिक्सरला छान बारीक करून घेतलं आहे. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. इथं मी एका बाउलमध्ये काढून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे बारीक चिरलेला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचे त्याच्यात आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि मीठ आपण टाकलं आहे त्याच्यात. इथं तवा गरम करायला ठेवला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया थोडंसं. आता हे सगळ्यात तव्याला आपण तेल लावून घेऊया आणि त्याच्यावर आपण डोसा घालणार आहे. जे बॅटर तयार केलं होतं ते. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा नाही. या अशा पद्धतीने डोसा पसरून घ्यायचा आहे.
या पद्धतीने डोसा तयार करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनटं आपल्याला छान डोसा खालना लगेच उलटायची घाई करायची नाही. डोसा छान इथं मी छान असा पलटून घेतला आहे डोसा. आता तो पण छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडनी. पाणी जास्त टाकू नका, कारण की त्याच्यामध्ये मटकी मूगमध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळं तुम्ही थोडंसंच पाणी घाला मिक्सरमधनं फिरवताना. माझ्याकडनं थोडंसं पाणी जास्त झाल्यामुळं थोडासा असा पातळ झालेला आहे डोसा, त्यामुळं आपण दुसऱ्या बाजूनी छान असा भाजून घेऊया. आपला इथं डोसा छान परतून झालेला आहे, भाजून झालेला आहे. आता मी काढून घेते. हे पाहू शकता तुम्ही असा. आता मी दुसरा करून घेते. समजा तुमच्याकडनं जर समजा चुकून थोडंसं जरी पाणी जास्त झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये डाळीचं डाळीचं पीठ टाकू शकता, नाही तर तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही टाकू शकता. मी इथं दोन तीन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता आपण छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि डोसा करून घ्यायचा आहे. मी आता करून घेणार आहे डोसा. इथं तुम्ही पाहू शकताय मी दुसरा डोसा काढून घेतलेला आहे. आता त्याच्यावर तेल टाकू आपण थोडंसं आणि छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. झाकण ठेवायचं आहे एक पाच मिनटं आणि आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता आपण डोसा पलटी करून घेऊया. आता दुसऱ्या साईडने पण आपण छान भाजून घेणार आहे एक पाच मिनटं झाकण ठेवून. खूप छान होतात हे डोसे, नाश्त्याला पण तुम्ही करू शकता. इथं तुम्ही पाहू शकता मी इथे छान दोन्ही साईडने छान खरपूस असा भाजून घेतलेला आहे डोसा. आता आपण हा काढून घेणार आहे आणि छान मी सर्व करणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे, पाहू शकता इथं. आता मी छान सर्व करणार आहे. तुम्ही इथं पाहू शकताय मी इथं मस्त सर्व केलं आहे प्लेटमध्ये आपले मटकी आणि मुगाचे डोसे. तुम्ही नक्की करून बघा. फक्त पाणी थोडं जास्त झालं तर त्याच्यामध्ये डाळीचं पीठ नाही तर तांदळाचं पीठ तुम्ही घातलं तरी चालेल. खूप छान होतात हे डोसे. तर इथं मी पुदिन्याची चटणी ठेवली आहे, तुम्ही सॉसबरोबरसुद्धा खाऊ शकता, काहीच हरकत नाही. खूप छान होतात हे डोसे, तर तुम्ही नक्की करू करा. मुलांना डब्याला पण तुम्ही देऊ शकता, मधल्या वेळेत खाऊ शकता, परत नाश्त्याला पण तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्र पद्धतीने आपले मुगाचे डोसे रेडी झालेले आहेत. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.